शौकीनांच्या साक्षीने या ठिकाणी नामदार चषक स्पर्धेचा किताबाचा मानकरी कोण ठरणार आहे थोड्याच वेळात ठरणार आहे. पैलवान तयारी होऊन यायचा आहे. तांबोळकर पैलवान आणि कौतुक डापळे दोन्ही पैलवान राज्य राष्ट्रीय स्पर्धेत लढलेले पैलवान आता तुमच्या समोर येणार आहेत बघा. परत एकदा अगदी बचावत पवित्रा म्हणावा लागेल. दोन्ही पैलवानांचा सावध पवित्रा, खर तर ज्याचा गुण आहे त्यानं सावध पवित्रा घेतला तर ठीक आहे, ज्याचा गुण नाही त्यानं सावध पवित्रा घेणं म्हणजे पराभवाकडे वाटचाल करणं असंच होतंय. काही करून त्यांना हल्ला करणं महत्वाचं आहे. गुणावर कुस्ती गेली आणि चितपट झाला काय, हरला, आणि हरण्यापेक्षा आक्रमक कुस्ती करून हरणं हे महत्वाचं आहे. हार जीत होत असते पण लढला कसा महत्वाचा आहे. ठरलेला आहे तो शशिकांत बोंगार्डे, शाहूपुरी तालीम बाणगे मुक्कामी पैलवान ठरलेला आहे. ओपन गट चला पैलवान,
या स्पर्धेच्या निमित्तानं मुरगुड शहर राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर संताजी घोरपडे सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन, तरुण चेअरमन माननीय नावेद यांचंही फार मोठं सहकार्य या स्पर्धेसाठी लाभले.
पैलवान हात चला ओपन गटात
त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतोय, कौतुक करतोय.
आणि
आणि नावेद साहेबांनी नेहमीच या मुरगुड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं
सुशांत तांबोळकर आमची रेड कौतुक डापळे पिंपळगाव ब्ल्यू आखाड्यावरती या.
हा
या कुस्तीला सरपंच म्हणून वैभव तेली वाणगेकर येडास कोच, आखाडा प्रमुख संदीप पाटील आमशीकर येडास कोच, साईड पंच
हा आणि खास करून या स्पर्धेसाठी उपस्थित असणारे बिद्रीचे विद्यमान चेअरमन आदरणीय के पी पाटील साहेब यांचा सत्कार संपन्न होतो.
शशिकांत मोंगार्डे,
मी रणजित सूर्यवंशी यांना विनंती करतो की आपण के पी साहेबांचा सत्कार संपन्न करायचा आहे.
अमर शशिकांत बोंगार्डे अमर पाटील यांच्याकडून एक हजार रुपये घेऊन जायचं.
कुस्ती हात बोला.
अमर पाटील यांच्याकडून शशिकांत
साईड पंच वैभव
आदरणीय प्रवीण दादा पाटील यांचा सत्कार माजी नगरसेवक दिगंबर परीट आपल्याला विनंती करतो की दादांचा सत्कार करायचा आहे.
बोंगार्डे एक हजार. शशिकांत द्या अमर साहेब,
आता कोणच नाही,
शशिकांत अमर
कंट्रोलर बाबा शिरगावकर इंटरनॅशनल पैलवान वेळाधिकारी पांडुरंग पुजारी मुरगुडकर.
पुसून घे की पुसून घे की मॅट जरा पुसून घ्या.
ताबा घ्या.
बाबासाहेब पाटील आसुर्लेकर अध्यक्ष यांचा सत्कार युवराज सूर्यवंशी आपण वरती यायचा, आपल्या शुभ हस्ते सत्कार होणार आहे, लवकर यायचा.
बंडूदादा सर, दव पडा लागले, पुसलं तरी पडणार नाही, पुसलं तरी पडणारच.
हा झालं की दोन मिनिटं थांबा की दोन मिनिटं थोडस पुसून घ्या. आदरणीय ज्येष्ठ नेते युवराज बापू पाटील संचालक गोकुळ दूध संघ यांचा सत्कार कापसे साहेबांना मी विनंती करतो की आपण सत्कार संपन्न करायचा आहे. सत्यजित चौगले आपण भैया बाबांचा सत्कार करायचा आहे,
शशिकांत
लवकर या जरा.
शशिकांत बक्षीस घेऊन जा.
सचिन मगदूम आपण गाडेकर साहेबांचा सत्कार करायचा आहे. सुरेश शिंदे आपण मनोज भाऊंचा सत्कार करायचा आहे. अमित तोरसे आपण सुनील सूर्यवंशी यांचा सत्कार करायचा आहे. बाळू मंडलिक यांनी केने साहेबांचा सत्कार करायचा आहे. सुनील कांबळे आपण आर बी पाटील साहेबांचा सत्कार करायचा आहे.
अण्णा गोदडे बसतात, आपण खिलारी मामांचा सत्कार करायचा आहे. विकास पाटील, विक्रमसिंह घाटगे आपण सत्कार करायचा आहे. आणि बी एच पाटील साहेब यांचा सत्कार युवराज सूर्यवंशी यांनी करायचा आहे. पहिलवान बोलवा की
पैलवान चला खाड्यावरती सुशांत आंबोळकर रेड आमसी, कौतुक डापळे ब्ल्यू पिंपळगाव.
शशिकांत गोंगार्डे आपलं बक्षीस घेऊन जा, एक हजार रुपये
चला
हा घ्या की.
अमर पाटील यांच्याकडून आलेलं आहे.
अमित अमित सुनील सूर्यवंशी यांचा सत्कार करायचा आहे.
एकदा इथं कुस्ती संपल्यानंतर परत वेळ
संचालक बिद्री साखर अमित तोरसे.
अशोककडे आहेत पैसे, अशोककडं.
हा आत घेऊ, आत आत आत.
घ्या घ्या आत घ्या, लवकर घ्या, आत घ्या.
होय, कुस्ती लावायची. सत्कार तुमचा आधी सत्कार मग कुस्ती.
पैलवान मॅटवरती या.
बाजीराव गोदडे साहेब यांचा सत्कार संपन्न होतो. सुनील चौगले आपण त्यांचा सत्कार करायचा आहे.
सगळी तेवढे आहेत बाई.
सुशांत आंबोळकर
बी एच पाटील करवीरचे माजी सभापती खास करून कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित आहेत. बघा, कुस्तीवर अलोट प्रेम असतंय.
आमसे पैकी पाच टक्केवाडीकर रेडमध्ये या.
त्याचबरोबर थांबा जरा. आणि या मैदानासाठी ज्यांनी अथक प्रयत्न केले ते असे सुवर्ण पदक विजेते रवी पाटील बानगेकर यांचा सत्कार मी सुनील सूर्यवंशी, डॉक्टर सुनील चौगले, रणजित सूर्यवंशी यांना विनंती करतो की आपण रवी पाटील यांचा सत्कार करायचा.
दिसणार नाही तिकडं.
हा हा आणि खास करून नामदार चषक कुस्ती स्पर्धा ज्यांच्या नावाने या ठिकाणी पुरस्कृत केली ते आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब, मी आपल्याला विनंती करतो की आपण मैदानात यायचं आहे. संयोजकाच्या वतीने आपला चांदीची गदा देऊन सन्मान करण्यात येणार आहे. प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साहेबांचं स्वागत करूया. आदरणीय नामदार हसन साहेब मुश्रीफ साहेब यांचा सर्व संयोजकाच्या वतीनं चांदीचा गदा देऊन सन्मान होतोय. मी साहेबांना विनंती करतो की आपण साहेबांचा पहिल्यांदा सत्कार होईल आणि मग सगळ्यांना बोलवलं जाईल. संयोजकांच्या वतीनं हात घ्या.
कौतुक डापळे
शाल, श्रीफळ,
इकडे तोंड करा पाहिजे,
सुनील चौगले आपण या. रवी पाटील वानगेकर सर्व संयोजकांच्या वतीनं वाढदिवसानिमित्त सत्कार संपन्न होतो.
इकडे तोंड करा पाहिजे, इकडे तोंड करा पाहिजे.
आजी माझी पैलवान संघटना आपणही यायचं आहे, आपल्या आपणही सत्कार करणार आहोत. करवीरच्या आजी माझी पैलवान संघटना आपल्यालाही विनंती आहे. संयोजन कमिटीच्या वतीने या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि गदा देऊन सत्कार संपन्न होतो. बघा, एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करा. चाळीस लाख रुपये खर्चाची ही स्पर्धा आयोजित केलेली आहे ती रणजित.
सूर्यवंशी, सुनील चौगले, युवराज सूर्यवंशी, सत्यजित चौगले, बाळू मंडलिक आणि सर्व नंदकिशोर खराडे, अमित तोरसे आणि त्यांचे सर्व सहकारी
आले बा.
संयोजकांच्या वतीनं चांदीची गदा देऊन सन्मान होतोय. हा, त्यांचा सन्मान झाल्यानंतर आजी माजी पैलवानांना विनंती आहे की आपण सन्मान चिन्ह देऊन साहेबांचा सत्कार करायचा. ठेका राहू दे आनंदा, फक्त ते सन्मान चिन्ह द्या. उद्या बघा इकडे घ्या लगेच. साहेबांचा सत्कार संपन्न होतो या ठिकाणी चांदीची गदा देऊन. रवी पाटील, रणजित सूर्यवंशी, बंडा खराडे, सुरेश शिंदे, युवराज सूर्यवंशी, सचिन मगदूम, अमित तोरसे, दिगंबर परीट, बाळू मंडलिक, अंकुश मांगले, सुरेश भिके, सुनील कांबळे, सुनील चौगले, अमित पाटील सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी सत्कार होतो. आजी माजी पैलवान देतो की आजी माजी पैलवान आपण ताबडतोब यायचे.
Hello
सर्व पैलवानांच्या वतीनं सन्मान चिन्ह देऊन सन्मान होतोय.
hello hello hello.
एक मिनिट, कोण बोलायला लागले या ठिकाणी? मी साहेबांना विनंती करतो की आपण तिथंच स्टेजवरच स्पर्धेला शुभेच्छा द्याव्यात अशी सगळ्यांची विनंती आहे.
ज्यांच्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे ते आदरणीय नामदार हसन
ठीक आहे, माईक घ्या, माईक घ्या,
केसरी बाजूला व्हा म्हणा.
मुश्रीफ साहेब यांचा भव्य असा सत्कार या ठिकाणी पार पडलेला आहे.
ते माईक
आदरणीय मुश्रीफ साहेबांना विनंती आहे, या निमित्तानं आपण प्रमुख मनोगत व्यक्त करावं. आदरणीय मुश्रीफ साहेब.
डॉक्टर साहेब, हो डॉक्टर साहेब, साईडला घ्या म्हणा, साईडला घ्या म्हणा.
हा दिलाय माईक आला. आजी माजी पैलवानांच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होतोय.
लोक सगळे ऐकून देत.
सन्मान चिन्ह देऊन मुरगुडची एक आजीबाजी संघटना आहे. सर्व माजी पैलवान आणि आजी पैलवान आहेत बघा. अण्णा गोदडे असतील, मेंढके साहेब असतील, श्रीकांत चौगले असतील, सगळे माजी आजी पैलवान आहेत. विनोद चौगले यांचा आज वाढदिवस आहे उद्या, त्यांचाही इथं सत्कार संपन्न होतोय. युवराज, विनोदला आतच मैदानातच शुभेच्छा द्या. साहेब सुरू करा.
हम्म मुंबईला पोलीस आहे. सगळे सगळे जरा बाजूला या, सगळे ऐकून देत. डॉक्टर साहेब सगळ्यांना बाजूला घ्या, सगळे सगळे ऐकून देत सगळे लोक.
मुरगुड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत
चला बा- चला चला बाहेर चला म्हणा सांगा.
या मुरगुडमध्ये भव्य मॅटवरील कुस्ती त्याला शुभेच्छा देण्यासाठी मी आज येतो.
ए सुनील,
हॅलो.
लोकांना ऐकायला पाहिजे, काय भ- मान्यवरांना ऐकायला पाहिजे, कसं पाहिजे
फार दिवसांनी मुरगुडला अतिशय भव्य आणि दिव्य कुस्त्याचं नियोजन आमच्या सर्व सहकारी कार्यकर्त्यांनी केलं, त्याबद्दल मनपूर्वक मी त्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद मानतो.
जरा.
आपल्याला माहिती आहे की छत्रपती शाहू महाराजांच्या मुळं
हॅलो हॅलो.
आपल्या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये कुस्तीवरील प्रेम करणाऱ्या लोकांची संख्या वाढली आणि अशा रीतीनं कुस्तीमध्ये भाग घेणाऱ्या पैलवानांना जर योग्य ते मैदान जर आपल्याला उपलब्ध करून दिलं तर किती चांगल्या प्रकारे ते चुणूक दाखवू शकतात हे आज मैदानामध्ये दिसून आलेलं आहे.
बहात्तर जण बघायला, बहात्तर जण बघायला.
आणि म्हणून सातत्याने यापूर्वी सुद्धा खासबाग मैदानामध्ये कुस्त्या भरण्याचा प्रयत्न आम्ही केलेला होता.
असं
यावर्षी गोकुळनं करावं असं आम्ही जाहीर केलेलं आहे.
साईडला असं
आणि आज या मॅटवरच्या कुस्त्या आमच्या सगळ्या या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आज आयोजित केलेल्या आहेत.
नुसतं स्टेजवर उभा साईडला
मगाशी रणजित सूर्यवंशी म्हणाले की याचा मला या कुस्त्याला माझा विरोध होता. वास्तविक माझा वाढदिवस करण्यासाठी विरोध असतो, कारण पंच्याहत्तरावाच वाढदिवस करायचा आहे आणि नामदार चषक हे नाव द्यायला माझा विरोध होता, कुस्त्या भरवायला माझा विरोध नव्हता. परंतु माझा नकार असताना सुद्धा त्यांनी कुस्त्या भरवून दाखवल्या आणि मला वाटतं ज्यांनी ज्यांनी त्यांना सहकार्य केलं त्यांचं मी मनपूर्वक त्यांनाही त्यांचे आभार मानतो. विशेषतः रणजित सूर्यवंशी, सुनील चौगुले, युवराज सूर्यवंशी, नंदकिशोर कराडे, सतीश चौगुले, अमित तोरसे, समाधान चौगुले, सचिन मगदूम, सुरेश शिंदे, चंद्रकांत बनकाळे, विकी बोरगावे, बाळासाहेब मंडलिक, गोकुळचे कर्मचारी, सरसेनापती संताजी घोरपडेचे कर्मचारी यांनी जे सहकार्य केलेलं आहे आणि ज्या ज्या देणगीदारांनी या स्पर्धेला मदत केली आहे त्यांनाही मनापासून मी त्यांचे आभार मानतो.
लाईट तिरकं झालं. तिथली खुर्ची काय झाली, तिथली खुर्ची काय झाली?
विशेषतः आज आपल्या गोकुळ संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगरे आज उपस्थित होते, बिजली कारखान्याचे चेअरमन के पी पाटील साहेब, शेतकरी संघाचे माजी चेअरमन प्रवीण सिंह पाटील, या ठिकाणी भैयासाहेब माने, युवराज पाटील, बिजली कारखान्याचे सर्व आजी आणि सर्व माजी संचालक, या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे आणि जिल्ह्याचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, विशेषतः जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील, या सगळ्यांनी आणि सर्व पैलवानांनी, सर्व पैलवान या कुस्तीवर प्रेम करणाऱ्यांनी जे आज इथे उभं राहून उपस्थित राहून जी शोभा आणलेली आहे त्यांचे मी मनपूर्वक मी आभार मानतो.
दोन मिनिटामध्ये तिथले पण ते बघा पाहिजे. नाही बरोबर आहे, पण ते लाईट चालू आहे ना वर, नाही तिरकं होत नाही, असं होत नाही, खाली करा पाहिजे. हे असं केलं की दिसतंय ना, असं केलं की नाही हे बरोबर आहे. लाईट्स असं बरोबर. मला ऑप्शन काय माहिती आहे काय?
राजाराम गोजरे असतील किंवा बी एच पाटील असतील, पंडित केने असतील, यांचं सगळ्यांचं कुस्तीवरचं प्रेम यापूर्वी आपण पाहिलेलं आहे आणि दरवर्षी कुस्त्या भरण्याचं आता घोषित केलेलं आहे. मला वाटतंय पुन्हा दरवर्षी आपण भरवावं, परंतु यामध्ये राजकारण कोणतंही न आणता फक्त कुस्ती हा डोळ्यासमोर ठेवून आपण नवीन राजकारणाचं काहीतरी नवीन बीज न पेरता सगळ्यांना सहकार्य घेऊन कुस्त्या आयोजित कराव्यात अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो.
पेलो गोंगाट कौस्तुभ जरा.
पुन्हा या कुस्त्याला मी शुभेच्छा देतो आणि कुस्ती लवकरात लवकर आता संपवावी, लोकांना जेवणाची जायला घाई झालेली आहे. मनपूर्वक सगळ्यांचे आभार मानून मी आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र. हॅलो.
नामदार मुश्रीफ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज गेली चार दिवस झाले ह्या कुस्ती स्पर्धा चालू आहेत.
धन्यवाद आहे साहेब. हा तिथेच.
त्यासाठी प्रथमतः मुश्रीफ साहेब आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आमची मुरगुडची संघटना, आजी माझी संघटना असंच तुमच्या पाठीशी राहील, कारण गेली तीन चार वर्ष झाले आमची ही संघटना आहे आणि आम्ही ही संघटना कशासाठी केली आहे,
कौस्तुभ कुठं आहे?
हॅलो
जो कोण ते कुस्ती मुरगुडमध्ये कुस्ती मैदान घेईल ते फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आमच्या संघटनेमार्फत आम्ही कुस्ती संघटनेमार्फत बक्षीस म्हणून एक पाच हजार रुपये आम्ही देणगी देतोय आम्ही साहेब, ती आम्ही तुम्ही स्वीकारावी अशी मी विनंती करतो. आणि त्या ज्याने ही स-, कुस्ती स्पर्धा भरवली ते रणजित सूर्यवंशी, डॉक्टर सुनील चौगले, अमित तोरशे, युवराज सूर्यवंशी आणि त्यांचे सर्व साथीदार आणि आमचे वस्ताद आनंदा गोधडे साहेब अतिशय नेटकं नियोजन केलं, त्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
हॅलो हॅलो,
साहेब, असाच तुमचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहावा अशी मी विनंती करतो.
आवाज वाढवा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आहे साहेब.
घरला जाऊ आता.
आपण या ठिकाणी आता कुस्तीचा शुभारंभ तिथंच करायचा आहे. साहेबांच्या आणि रवी पाटील आणि संयोजकांच्या हस्ते एक नंबरच्या कुस्तीचा शुभारंभ होतोय.
कौ- कौतुक डाफळे, चला मॅटवर या लवकर.
आला वाघ आला.
विनोद चौगले मुंबई पोलीस यांचा वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिलेल्या आहेत साहेबांनी, धन्यवाद आहेत.
सुशांत.
ज्यांनी या स्पर्धेसाठी एक लाख रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे, इनाम दिलेलं आहे, धन्यवाद आहेत विनोद चौगले पहिला. हा कुस्ती घ्या समोर. सर्व संयोजक आणि आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब आणि रवी पाटील बानगेकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्तीचा शुभारंभ होतोय. मी सर्व संयोजकांना आणि साहेबांना आणि रवी पाटील यांना विनंती करतो की आपण कुस्तीचा शुभारंभ करायचा आहे. राकेश तांबोळकर, बरोबर आहे का? सुशांत तांबोळकर रेड कॉस्ट्युम आणि कौतुक डापळे ब्ल्यू कॉस्ट्युम. सर्व संयोजक आदरणीय नामदार साहेब रवी पाटील आणि सर्व संयोजकांच्या शुभ हस्ते कुस्तीचा प्रारंभ होतोय. खरोखरच कौतुक आहे. गेली महिनाभर साहेब यांनी अथक परिश्रम घेतलेला आहे. तुम्ही काय द्याल नाही, पण यांनी बाकीच्या ठिकाणी गोळा करून सगळं केलंय. हा साहेब, पुढच्या वर्षी जर हातभार लावा, यावर्षी काहीच नाही.
हा अण्णा गोदडे वस्ताद यांचा अथक परिश्रम आहे.
या कुस्तीसाठी एक मिनिट बटू, मिलंद रासुरे यांच्याकडून विजय पैलवानला एक हजार रुपये, पाच पाचशे पाच पाचशे रुपये आलेले आहेत.
राजाराम
कृपया नोंद घ्या पैलवान, जाते वेळी देऊन द्यायचे आहे.
माईक सुरू झाला काय?
हा चालू करा सर, बटू जाधव सर.
हा समोर कुस्ती आहे ती नामदार चषक कुस्ती स्पर्धेची कुस्ती आहे. अडीच लाख इनामासाठी कुस्ती आहे बघा. पत्रकार बंधू, मी तुम्हाला माहिती देतोय. हा जरासं मॅटवर हे मारा, कापड मारा. सुशांत तांबुळकर पुणे मग पहिला पंच्याण्णव किलोच्या आसपास वजन आणि साडेपाच फूट उंची, आणि त्याच्याबरोबर लढणार आहे तो शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित आणि एक आंतरराष्ट्रीय पैलवान पिंपळगाव बुद्रुका शहाऐंशी किलोचा महाराष्ट्रातील सुवर्ण पदक विजेता पैलवान कौतुक डापळे.
तानाजी तानाजी मालवेकर यांच्याकडून विजय पैलवानला तुमच्याकडे घ्या एक हजार रुपये.
हा समोर आता कुस्ती.
बोला सर.
पत्रकार बंधू नोंद घ्या. उजव्या पैलवानामध्ये रेड कास्टूम मध्ये लढतोय तो सुशांत तांबुळकर आणि त्याच्याबरोबर लढतोय तो कौतुक डापळे, त्याचाही उजवा पवित्रा आहे. स्पर्धेचा गाढ अनुभव असणारा निळी कास्टूम घातलेला कौतुक डापळे आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये प्रतिनिधित्व करणारा शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित, आणि त्याच्याबरोबर लढत येतो तो सतीश तांबुळकर. खरोखरच कुस्ती बघा, तो भक्कम बचाव आहे, कारण सुशांत तांबुळकर पाच पाच कुस्त्या करून या ठिकाणी अंतिम सदतीस या स्पर्धेमध्ये भाग घेतला.
सुशांत तांबोळ.
मोठ्या कुस्तीमध्ये थोडस पहिले वीस पंचवीस सेकंद घेण्याचं काम सुरू होत आहे आणि निगेटिव्ह कुस्ती करण्याबद्दल सुशांत तांबुळकरला वॉर्निंग दिलेलं आहे बघा. या वॉर्निंगचा एक नियम असतोय, जो नकारार्थी कुस्ती करतो त्याला पहिल्यांदा वॉर्निंग दिली जाते, नंतर पॅसिव्ह दिला जातो. याच्यामध्ये पहिल्यांदा सांगितलं जातं अटॅक करायला पाहिजे ते, थोडासा आक्रमक होण्याचा प्रयत्न करतोय तो कौतुक डापळे, तितकाच भक्कम बचाव म्हणावा लागेल सुशांत तांबुळकरचा. दोन्ही पैलवानांचं नव्वद किलोच्या आसपास वजन. दादांच्या वाढदिवसानिमित्त ज्यावेळी स्पर्धा व्हायच्या त्यावेळी त्या चषकाचा मानकरी लाल आखाडा केसरीचा मानकरी झालेला आहे तो कौतुक डापळे अनेक वेळा झालेला आहे. पॅसिव्ह मिळालेला आहे बघा सुशांतला. तीस सेकंदामध्ये जर त्यानं गुण नाही घेतला तर आपोआपच पलीकडच्या पैलवानाला एक गुण दिला जातो. दोन्ही पैलवानांचा सावध पवित्रा, इतका सावध पवित्रा घेतलाय की खूपच सावध पवित्रा झाला. काखेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय आणि हो गुणाची नोंद झालेली आहे ती एका गुणाची नोंद झालेली आहे ब्लूची.
एक स्कोर झालेला बघा, एक झिरो आणि ऑब्जेक्शन आलेला आहे.
ग्राउंड रेसलिंग मध्ये कुस्ती आहे, पॉइंट देता येणार नाही असं रेडचं ऑब्जेक्शन आहे.
ऑब्जेक्शन आहे, इकडे लक्ष द्या.
हा
जसं क्रिकेटमध्ये तुम्हाला मागितलं जातं तसंच आताही मागितलं जातं, पण रेफरी त्याच्यावर काही ऍक्शन घेऊ शकत नाही.
थर्ड
ज्युरी ऑफ अपील असतात ते ऍक्शन घेऊ शकतात. खास करून कोचने जर मागितलं आणि पैलवांना नाही म्हणून सांगितलं तर ते परत दिलं जातं, याची नोंद घ्या. एका गुणाची नोंद केलेली आहे ती कौतुक डाफळेनं. वा, सुंदर दुहेरी पट, टाळ्या वाजवून अभिनंदन करा. कौतुक डाफळेवर दुहेरी पट काढायचं एवढं सोपं नाही. मुळी डावाची सुंदर पकड आहे बघा, आणि मुळी डावाचं झालेलं आहे. बघूया काय घडतंय. एक बेसावध असताना दुहेरी पट काढला बघा, खरोखरच कौतुक आहे. सुशांतचं टाळ्या वाजून एवढ्यासाठी अभिनंदन करा की आंतरराष्ट्रीय पैलवानावर दोन गुणाची नोंद केलेली आहे बघा. दुहेरी पट काढून पत्रकार बंधू नोंद घ्या.
लिहून घे.
हा चार एक कुस्ती सुरू आहे, बरोबर आहे का?
ए बटू
हा किती आहे कुस्ती?
स्कोर सांगा. दोन
दोन एक कृपया, दोन ब्ल्यू दोन.
रेड दोन ब्ल्यू दोन.
हा कृपया नोंद घ्या, दोन दोन. यामध्ये दोन आहेत ते तुमचं. एक मिनिट,
बटू बटू लक्ष ठेवून स्कोर कर.
हा
स्कोर हा
हा स्कोर ऑब्जेक्शन आहे का? एक मिनिट. हा हा थोडस ते पाकड्या करा.
ए पहा दोन रेड
ए आम्ही त्या पाकड्या बाजूला कर की रे, त्याच्यावर पाय घसरायला लागलाय.
दोन तीन, रेड दोन ब्ल्यू तीन.
हा ऑब्जेक्शन आहे का? पहिलं बघा काय.
असे
एक मिनिट एक मिनिट,
त्यावेळेला असं करायला पाहिजे होतं.
पाच सेकंदाच्या आत तुम्ही, दहा सेकंदाच्या आत वेळ झाला तुम्ही ऑब्जेक्शन बघा. ठीक आहे रवी पाटील, आपण बघा की ऑब्जेक्शन आलेला आहे.
दहा सेकंदाच्या आत बघितलं तर चालतंय.
रेडचा रेडच्या कोचचा असा मागणी आहे की खाली घेतलेले दोन गुण आणि मोळी मारलेले दोन गुण द्यायला पाहिजेत असं म्हणतो. धाव पूर्ण झाला का नाही अजून बघायला पाहिजे. हा एक मिनिट, हा चालू कुस्ती राहू दे. वैभव तुम्ही आतच थांबा. रवी पाटील आणि बाबा शिरगावकर आणि वसंत पाटील आपण कुस्ती क्लिअर करायची आहे. आणि तिथं पलीकडच्या बाजूला सुशांतचे कोच आहेत ते एकानच थांबा कृपया. अजून पाकड्या त्या बारा पाठी बाहेर. हा
पटाचे फक्त दोन पॉईंट, मुळी मुळीचे पॉईंट नाहीत, कारण तो डेंजरला गेलाच नाही.
पटाचे. धन्यवाद आहे.
ब्ल्यू
हा
परत ऑब्जेक्शनचा ब्ल्यूला एक पॉईंट.
ऑब्जेक्शन फेल गेलेला आहे, त्यामुळे एक गुण ब्ल्यूला आणखी एक मिळाला बघा.
स्कोर सांगा सर, स्कोर सांगा.
सांगा,
सांगू द्या, ब्ल्यूला परत एक पॉईंट झालेला आहे.
परत एक पॉईंट झालेला भाई. एकूण स्कोर शो करा आता.
दोन चार, रेड दोन, ब्लू चार.
ब्ल्यूचे चार गुण आहेत बघा. आता परत आक्रमण, पंचाने ताकीद दिलेले. पत्रकार बंधू अचानक दुहेरी पट काढला बघा सुशांत. हे सावध असताना पट काढलेला होता. परत भक्कम गुणाची आघाडी म्हणावं लागेल ते कौतुक डापळेकडे, कारण मोठ्या गटामध्ये एक कोणताही स्कोर जरी झाला तरी चांगला कसलेला पैलवान त्या स्कोरवर सुद्धा खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय. ब्ल्यू बाहेरच गेलेला आहे. ओ हो, रेसलिंग कुस्ती आहे. थोडस दव पडलेलं आहे. तर तुमचं ऑब्जेक्शन असेल तर टाकायला सांगा तुमच्या पाठीमागे करायचं.
दोघांनाही पाय घसरतो, दोघांनाही संधी आहे, कारण एकाचा विलाज वेगळी व्यवस्था नाही, इलाज नाही आहे.
काय त्याला विलाज नाही राजाराम चौधरी सर. हा, काय त्याला विलाज नाही, दव पडलेला आहे.
त्या आहे त्या परिस्थितीत कुस्ती करावी लागेल.
स्कोर शो करा, बॅट वाजून.
जरा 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 एक मिनिट पडू जरा माईक थांबवा. रेडचे दोन पॉईंट आहेत, ब्ल्यूचे चार आहेत.
हा आखाडा प्रमुखने स्कोर शो केलेला आहे. रेडचे दोन, ब्ल्यूचे चार. जराशी मॅट पुसून घ्या. दवाचा थोडा परिणाम झालाय, पण ते दोघांनाही झालाय. असं नाही की दव पडलं म्हणून माझी कुस्ती गेली म्हणायचं काय कारण नाही. पाकळ्या जरा मारा की त्या, त्याच्यावर सुद्धा पाय घसराला अमित. त्या मारा की बाहेर ढकलून घ्या. हा हो, त्या घ्या ढकलून. पाय स्लिप होतोय, पण स्लिप होणं हे दोघांनाही समान संधी आहे, त्याला काही विलाज नाही. निसर्गाची कृपा आहे. आणि जरा जरी तो पडलं तरी मॅट आता पूर्ण पिंपळगावचा पैलवान आहे, कागलचा पैलवान आहे. परत आक्रमक झाला तुकडा पडे पत्रकार बंधून घ्या. ताकद हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय, हप्ते मारायचा प्रयत्न. आणि झोनवर कुस्ती आहे, याला म्हणतात कुस्ती. टाळ्या वाजवून अभिनंदन करा दोन्ही पैलवानांचा. आणि गुणाची परत नोंद केलेली आहे बघा. एवढा स्कोर असून सुद्धा कौतुक डाकळे कौतुक डापळे आक्रमक झालेला आहे. खास करून त्याचं कौतुक करायला पाहिजे, कारण गेली वीस वर्ष झाली या गटामध्ये तो प्रतिनिधित्व करतोय. महाराष्ट्र केसरी सुद्धा स्पर्धेसाठी लढलेला आहे पैलवान. एक संयमी आणि चांगला पैलवान. लहानपण सगळं बानगे मुक्कामी गेले बघा कौतुकचं. तुकाराम चोपडे, रवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिकला. पॅसिव्ह झालेला आहे तो सुशांतला झालेला आहे.
आक्रमक कुस्तीत वाक्पर असणारा पैलवान आहे कौतुक डाफळे. एक नम्र आणि विनयशील पैलवान आहे. परत खाली खेचून मानेला खाली खेचून दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे. मुळी पायाची पकड करतोय पण अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल. भारंवार मारण्याचा प्रयत्न होतोय, बघूया काय घडतंय. ही घडलेलं. परत एकदा कुस्ती आरामात समोरासमोर कुस्तीला प्रारंभ होतोय. काय कुस्ती झाली बघा. कुस्तीचा थरार उडला पण कौतुकनं आपला परिपूर्ण अनुभवाचा फायदा घेत भक्कम आघाडी घेतलेली आहे बघा. सुशांत तांबोळकरचा अनुभव कमी पडला म्हणावा लागेल. अनेक राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा
दोन एक मिनिट, दोन सात स्कोर आहे.
पटोदा स्कोर बघा.
दोन रेडचे ब्ल्यूचे सात पॉईंट आहेत.
दोन सात भक्कम आघाडी म्हणावं लागेल कौतुककडं. हो नाही, ग्राउंड रेसलिंग मध्ये कुस्ती बाहेर गेलेली आहे. एक लक्षात घ्या, ग्राउंड रेसलिंग मध्ये दोन्ही गुडघे जर टेकलेला असेल बाहेर जाणाऱ्या पैलवानाचं तर स्कोअर दिला जात नाही. पत्रकार बंधू नोंद घ्या, खडाखडी बाहेर गेला पाहिजे तर एक गुण मिळतो. आणखी गुणाची नोंद झाली. हो हो, दुहेरी पट, एकेरी पट, बाप रे बाप. खरोखर टाळ्या वाजून अभिनंदन करा सुशांतचं. अजूनही लढतोय, हार मानली नाही बघा तिने. एकेरी पट काढलेला आहे. काय घडू शकतंय, काही घडू शकतंय. आणि आरामात कुस्ती त्यामुळे ढिली केलेली आहे बघा पंचाने. वैभव दिली सरपंच म्हणून काम पाहतात. एक एक मिनिट शिल्लक आहे, काही घडू शकतंय. साक्षी मलिकनं सहा सेकंदामध्ये ऑलिम्पिकचं मेडल घेतलंय, त्यामुळे एक मिनिट म्हणजे डोंगरावडा या ठिकाणी एक नोंद घ्या. अजूनही काही घडू शकतंय. एखादा धोकादायक धाव आला तर चार गुणाची नोंद होते आणि कुस्ती टर्न होऊ शकते परत, याचंही नोंद घ्या. आत्ता मात्र सावध पवित्रा घेतलाय ते कौतुक बघा. दुसऱ्या फेरीमध्ये आक्रमक होता पण मगाशी एकेरी पटाची पकड घेतल्यानंतर कौतुकनं बराच सावध पवित्रा घेतला, कारण जिंकणं महत्वाचं आहे. अनादिकालापासून सुरू आहे साम दाम दंड भेद याचा वापर करून लढाई जिंकता येते आणि तशीच लढाई जिंकण्याचं काम कौतुक करतोय. तेवढाच आक्रमक पवित्रा घेतोय ते सुशांत, पण भक्कम बचाव म्हणावा लागेल तो कौतुक डाफळेचा आणि वेळ संपलेला आहे. टाळ्या वाजवून दोन्ही पैलवानांचं अभिनंदन करा. कौतुक डाफळे नामदार चषकाचा मानकरी ठरलेला. पत्रकार बंधूंना पुन्हा सर्वांना विनंती करतो की आत येऊन नामदार चषकाचा बक्षीस समारंभ करायचा. आदरणीय पी पी पाटील साहेब, आदरणीय नामदार साहेब सुशांत कावरे यांना मी विनंती करतो की आत येऊन बक्षीस समारंभ करायचा.